नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे. शिक्षक बदल्यांचा सातवा टप्पा रखडला, राज्यभरातील शिक्षकांमध्ये अस्वस्थता. अवघड व दुर्गम भागातील रिक्त पदे भरण्याचा आदेश. राज्य सरकारच्या निर्णयानुसार जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असली तरी सप्टेंबर महिना सुरू झाल्यानंतरही बदली सातवा टप्पा रखडला आहे. त्यामुळे राज्यभरातील हजारो शिक्षकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. या अंतिम टप्प्यात विशेषतः अवघड व दुर्गम भागातील रिक्त पदे भरण्याचा उद्देश होता. मात्र प्रक्रिया सुरू न झाल्याने शिक्षक संघटनांनी नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग हे राज्य कार्याध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली संघटनेने शासनाकडे तत्काळ बदली प्रक्रिया सुरू करण्याची मागणी करणारे निवेदन दिले आहे. शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार व्हिन्सिस IT services India limited या कंपनीमार्फत प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या करण्यात येत आहे. संवर्ग 1, 2, 3, 4 तसेच विस्थापित शिक्षकांच्या बदल्या पूर्ण झाल्यानंतर 21 ऑगस्ट 2025 रोजी अंतिम यादी जाहीर करण्यात आली. 22 ऑगस्टला जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे माहिती मागवण्यात आली होती आणि 27 ऑगस्टपर्यंत ही सादर करण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र ऑगस्ट संपला तरी पुढील टप्पा सुरू न झाल्याने शिक्षकांना निराशा आणि संताप निर्माण झाला. बदल्या न झाल्याने शिक्षकांचे नियोजन अडकले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की आता सातवा टप्प्याची मागणी करत आहे. जर सातवा टप्पा झाला म्हणजे अवघड क्षेत्रातल्या जागा, जिथं अवघड क्षेत्रात तिथल्या जर जागा भरल्या गेल्या तर कार्यमुक्तीची प्रक्रिया आणखी लांबणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.